न्यूज नेटवर्क सा निमचोड ग्रामपंचायतीच्या नूतन सरपंचपदी स्नेहा दिगंबर देशमुख यांची बिनविरोध निवड सिंह देशमुख यांनी केला स्नेहा देशमुख यांचा सत्कार खटाव तालुक्यातील अतिसंवेदनशील गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निमसोड ग्रामपंचायतीच्या नूतन सरपंचपदी स्नेहा दिगंबर देशमुख यांची बिनविरोध निवड करण्यात आली तत्कालीन सरपंच महेंद्र देशमुख यांच्यावर मनमानी कारभाराचा सर्व सदस्यांनी आरोप करत सर्व चौदा सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केला होता तो ठराव चौदा विरुद्ध एकमतानं तहसीलदार यांच्यासमोर मंजूर झाला होता त्यानंतर महेंद्र देशमुख यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील केलं होतं ते अपील जिल्हाधिकारी यांच्याकडून फेटाळण्यात आले त्या सरपंच रिक्त पदाची निवड आज सोळा एप्रिल रोजी करण्यात आली यामध्ये रणजितसिंह देशमुख यांच्या पॅनलच्या स्नेहा दिगंबर देशमुख यांची बिनविरोध निवड करण्यात आली एकूण बारा सदस्यांनी मतदान प्रक्रियेत सहभाग घेतला यानंतर स्नेहा देशमुख यांना सरपंच पदासाठी अनिकेत भांदिरगे हे सूचक म्हणून राहिले त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी शंकर चाटे व चांद काजे यांनी स्नेहा देशमुख यांना बिनविरोध सरपंच म्हणून घोषित केलं यावेळी रणजितसिंह देशमुख भैया काकासाहेब मोरे यांनी नूतन सरपंच यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या यावेळी नूतन सरपंचांनी सर्वांना विश्वासात घेऊन निमसोड विकासकामी योगदान द्यावं असं मत सिंह देशमुख भैया यांनी व्यक्त केले सर्व सदस्य मिळून विकासकामाबाबत जो निर्णय घेतील त्यास माझा नेहमीच पाठिंबा राहील असं मत काकासाहेब मोरे यांनी व्यक्त केले तर मी निमसोड गावच्या सर्वांगीण विकासासाठी मिळालेल्या संधीचं नक्कीच सोनं करेन असा आत्मविश्वास नूतन सरपंच स्नेहा देशमुख यांनी व्यक्त केला दरम्यान सरपंच निवडीनंतर नूतन सरपंच स्नेहा देशमुख यांनी मिरवणुकीतून जात कुलदैवत सिद्धनाथचं दर्शन घेतलं यावेळी गुलालांची उधळण व फटाक्यांची आतशबाजी करण्यात आली डॉक्टर विनोद खाडे लोकराष्ट्र गावामध्ये एक प्रकारचा खूप मोठ्या प्रकारचा राजकीय मंथन होऊन संपूर्ण गावाने त्या ठिकाणी नेल दिगंबर देशमुख यांची सरपंचमध्ये निवड केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं हे निमचोडगावचं प्रतीक आहे आणि गावच्या विकासाची मांधी ह्या सरपंच पदामधून भविष्यात दिशा देणारी ठरेल याची मला खात्री आहे निमसोड ग्रामपंचायतीमध्ये बऱ्याच गोष्टीनंतर ज्या ओला घालून आल्या त्यानंतर आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी एकच निर्णय घेऊन गावाच्या विकासासाठी सौभाग्यवती स्नेहा दिगंबर देशमुख यांची या ठिकाणी सरपंचपदी निवड केलेली आहे आणि यापुढे या गावचा विकास त्यांच्या मार्फत करण्यात येईल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि इथून पुढच्या राजकारणाला थोडीशी वेगळी कलाटणी मिळेल या गावचा विकास जो थांबलेला होता गेली चार पाच वर्ष एका सरपंचा आडमोठेपणामुळे त्या विकासाला आम्ही आता पुढे नेऊ आणि हा विकास आम्ही तर घडवून निमसरमध्ये जी पाण्याची गैरसोय आहे ती गैरसोय आता इथून पुढे दूर करण्यामध्ये आम्ही शंभर टक्के यशस्वी या गावाला विकासामध्ये पुढे नेऊ एवढीच मी तर आपण सांगू इच्छितो धन्यवाद सरपंच मला पद दिलं त्यासाठी मी सगळ्यांची आभारी आहे आणि हिथून पुढे गावच्या विकासासाठी पूर्ण प्रयत्न कसल्या आज नोड ग्रामपंचायतीच्या सरपंच राजा निवडणारे सभाधिवती स्नेहन दिगंबर देशमुख यांची दिनविरध निवड करण्यात आलेली आहे त्यांना सरपंच पराजांनी पर सगळ्या गावाच्या वतीने खूप शुभेच्छा येतो आणि इथून पुढे गावात काय आता चार झाल्याने सांगितलंय की एका सर्पत्या आडमुटपणाच्या मुळे गावात जो काय लोकांची गैरसोय झालेली आहे तर तो इथून पुढे होणार नाही याची दक्षता सर्वच नेते मंडळी एरिया आणि ग्रामपंचायत सदस्यांनी स्वीकारलेली आहे आणि इथून पुढे गावातल्या कुठल्याही माणसाला कुठल्याही त्रासाला सामोरे जाऊ लागणार नाही

लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंस वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब हो, करा आणि हो शेअर करायला विसरू नका